15 नोव्हेंबरपासून सोयाबीन खरेदी केंद्र ही त्या ठिकाणी सुरू झाली आहे. सरकारनं जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडून त्या ठिकाणी जी काही खरेदीसाठी नोंदणी आहे ती नोंदणीसुद्धा केलेली आहे. मात्र कोणत्या जिल्ह्यामध्ये किती सोयाबीन खरेदी केंद्र आहे हे अद्याप शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अजून माहीत नाही. त्यामुळे आपल्या जवळच्या सोयाबीन खरेदी केंद्रावरती सोयाबीन नेताना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचण येत आहे. सरकारनं सोयाबीनला यावर्षी 5328 रुपये एवढा हमीभाव दिला आहे. याशिवाय शेतकऱ्यांचा जो काही कल आहे तो सरकारी खरेदीकडे आहे. शिवाय खुल्या बाजारामध्ये आणि बाजार समितीमध्ये देखील सोयाबीनला जवळपास त्या ठिकाणी 6 ते 7 हजार रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. नेमकं तुमच्याजवळ कोणतं खरेदी केंद्र आहे हे जर का तुम्हाला जाणून जर घ्यायचं असेल, याशिवाय कोणत्या जिल्ह्यामध्ये किती खरेदी केंद्र सोयाबीनची आहेत याच्याविषयी सविस्तर माहिती त्यामध्ये त्या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, नाफेड मार्फत जी त्या ठिकाणी खरेदी सुरू आहे या खरेदीसाठी नेमके खरेदी केंद्र त्या ठिकाणी कुठं आहेत याविषयी आपण सविस्तर अपडेट त्या ठिकाणी आता बघणार आहोत. बघा, आता त्या ठिकाणी जी काय खरेदी केंद्र आहे ती खरेदी केंद्र नेमकी किती जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे. मग यामध्ये सर्वात जो पहिल्यांदा जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी अमरावती. आता अमरावतीमध्ये त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर अचलपूर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, CWC Amravati, त्या ठिकाणी धामणगाव, दर्यापूर, तर याचबरोबर त्या ठिकाणी जे पुढचं आहे ते म्हणजे त्या ठिकाणी मोर्शी, नांदगाव, TOC. यासोबतच आपण जर का बघितलं तर अकोल्यामध्ये जर का अकोला जिल्ह्यामध्ये जर का आपण पाहिलं तर अकोल्यामध्ये त्या ठिकाणी अकोला, यासोबतच त्या ठिकाणी अकोट असेल किंवा CWC Akola 1 असेल, CWC Akola 2 असेल, यासोबतच मूर्तिजापूर आहे, तेल्हार आहे. आणि यानंतर अकोल्याच्या नंतर आपण जर का बघितला पुढील जिल्हा तो म्हणजे त्या ठिकाणी अहिल्यानगर. अहिल्यानगरमध्ये एकाच ठिकाणी त्या ठिकाणी खरेदी केंद्र नाफेडचं, ते म्हणजे खर्डामध्ये. यासोबत पुढील जो काही जिल्हा आहे तो म्हणजे त्या ठिकाणी बीड. आता बीडमध्ये जर का आपण बघितलं तर बीड आणि गेवराई या दोनच शहरामध्ये त्या ठिकाणी आता हमी बीड, गेवराई आणि परळी वैजनाथ अशा 3 ठिकाणी एकूण हे जे काय सोयाबीनचं हमीभाव केंद्र आहे, खरेदी केंद्र ते त्या ठिकाणी आहे. यानंतर जर का आपण बुलढाण्यामध्ये जर का बघितलं तर बुलढाण्यामध्ये एकूण त्या ठिकाणी चिखली असेल, यासोबतच त्या ठिकाणी खामगाव असेल, देऊळगाव राजा आहे, मलकापूर आहे, सिंदखेड आहे, यासोबतच त्या ठिकाणी मेहकर आहे, अशा त्या ठिकाणी या तालुक्यांमध्ये त्या ठिकाणी जी सोयाबीनची खरेदी केंद्र आहे ती त्या ठिकाणी आहे. यासोबतच त्या ठिकाणी चंद्रपूरमध्ये जर का आपण पाहिलं तर चंद्रपूरमध्ये त्या ठिकाणी पडोली आहे, चंद्रपूर MIDCमध्ये आहे. तर अशा दोन ठिकाणी ही जी खरेदी केंद्र आहे ती त्या ठिकाणी आहे. यासोबतच जर का आपण बघितलं धाराशिवमध्ये तर धाराशिवमध्ये वरोर असेल, परांडा असेल, मुरुम आहे, यासोबतच उमरगा, उमरगामध्ये त्या ठिकाणी ही जी काही खरेदी केंद्र आहे ती त्या ठिकाणी आहे. यानंतर जर का आपण बघितलं तर त्या ठिकाणी धुळ्यामध्ये दोंडाईचे APMC मार्केटमध्ये त्या ठिकाणी ही खरेदी त्या ठिकाणी होणार आहे. याशिवाय गडचिरोलीमध्ये वडसा या ठिकाणी ही जी खरेदी आहे सोयाबीनची ती या ठिकाणी होणार आहे. यानंतर हिंगोलीमध्ये जर का आपण बघितलं तर वसमतनगर आहे, हट्टा आहे, जलवा बाजार आहे, कसोदा आहे, या ठिकाणी ही जी खरेदी केंद्र आहे ती त्या ठिकाणी आहे. यानंतर जळगावमध्ये जर का आपण पाहिलं तर जळगावमध्ये त्या ठिकाणी भुसावळ असेल, भुसावळ MIDC असेल, बोदवाड आहे त्या ठिकाणी, B6 Jalgaon MIDCमध्ये त्या ठिकाणी आहे. त्यानंतर त्या ठिकाणी चोपडा, याशिवाय धरणगाव आहे, पाचोरा आहे, यासोबतच रावेर आहे, शिरपूर आहे, तर आणि यावल आहे. अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी ही खरेदी केंद्र त्या ठिकाणी आहे. यानंतर जालनामध्ये जर आपण पाहिलं तर जालनामध्ये यावल आहे, तीर्थपूर आहे, आष्टी आहे, जालना आहे, परतूर आहे, वाडीगोद्री आहे. यासोबतच लातूरमध्ये जर आपण पाहिलं तर लातूरमध्ये त्या ठिकाणी उदगीर आहे, अहमपूर आहे, चापोली आहे, औसा, हकनाकवाडी आहे, लातूर MIDC A1 या ठिकाणी आहे. त्यानंतर रेणापूर आहे, शिरूर अनंतपाल अशा त्या ठिकाणी 8 ते 9 ठिकाणी लातूरमध्ये सोयाबीनची हमीभाव केंद्र आहेत. यापुढील जी काय पुढील हमीभाव केंद्र नाफेडचं जे आहे ते नाशिकमध्ये नामपूर या ठिकाणी त्या ठिकाणी हमीभाव केंद्र आहे. नंतर नांदेडमध्ये त्या ठिकाणी लोहा आहे, लोहा या शहरामध्ये त्या ठिकाणी आहे. यासोबतच नागपूरमध्ये काटोलमध्ये जे काय हमीभाव केंद्र आहे ते सोयाबीनचं असणार आहे. यासोबतच परभणीमध्ये आपण पाहिलं तर परभणीमध्ये गंगाखेडा आहे, सिटी गोडाऊन जालना, याशिवाय त्या ठिकाणी जिल्हा शहर प्रशासन परभणी या ठिकाणी सुद्धा हमीभाव केंद्र, यासोबतच जिंतूर असेल, मानवत असेल, परभणी MIDC असेल, यासोबतच पूर्णा आहे आणि सायलू या ठिकाणी ही हमीभाव केंद्र आहे. यासोबतच पुण्यामध्ये जर का आपण पाहिलं तर रांजणगाव, त्यासोबतच त्या ठिकाणी राजुरी, याशिवाय सोलापूरमध्ये आहे बार्शी, करमाळा, मोहोळ, यासोबतच त्या ठिकाणी वैजापूर असेल, विहा मांडवा असेल, औरंगाबाद जाधव, यानंतर जे बघितलं आपण संभाजीनगरमध्ये वैजापूर आहे, विहा मांडवा आहे, औरंगाबाद जाधववाडी आहे, कन्नड आहे, पैठण आहे, सिल्लोड आहे, अशा ठिकाणी त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये ही हमीभाव केंद्र आहे. यासोबत त्या ठिकाणी सांगलीमध्ये जर आपण पाहिलं तर CWC सांगलीमध्ये आहे, त्यानंतर साताऱ्यामध्ये कराडमध्ये आहे, याशिवाय फलटणमध्ये देखील हमीभाव केंद्र आहे. नंतर वर्धामध्ये जर आपण पाहिलं तर शिवनगर वर्धा, वर्धा MIDC आर्वीमध्ये आहे, कारंजा आहे, मंगळूर पीर आहे, कारंजा लाड आहे. यानंतर जे आपण वाशिममध्ये बघतोय तर वाशिममध्ये त्या ठिकाणी कारंजा लाड, मालेगाव, वाशिम, रिसोड, यासोबतच जर का पुढील हे जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी यवतमाळ. आता यवतमाळमध्ये CWC Yavatmal आहे, दारव्हा आहे, लोहारा आहे, पुसद, उमरखेड आणि वणी या साधारण 6 ठिकाणी ही सोयाबीनची हमीभाव केंद्र आहेत. आता या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काही सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी नेऊन 5328 रुपये एवढ्या दराने त्या ठिकाणी विकू शकता असं एकंदरीतच त्या ठिकाणी. आणि हे विक्री केल्याच्या नंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा त्या ठिकाणी नफाच होईल, कारण की खुल्या बाजारामध्ये त्या ठिकाणी 5328 रुपयांपेक्षा त्या ठिकाणी कमी दर त्या ठिकाणी आता सध्या चाललेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचं सोयाबीन होता होईल तो त्या ठिकाणी हमीभाव केंद्रामध्ये जाऊन विकलं तर तुम्हाला फायदा हा त्या ठिकाणी नक्कीच होईल.